शकता आपल्याकडे 5 इको गाड्यांचा स्टॉक तुमच्यासाठी मी खास आणलेला आहे. कारण
कंपनी फिटेड CNG 3.5 lakh रुपये घेऊन या. सिंगल ओनर गाडी आहे. आणि 5,90,000 रुपये घेऊन या.
अच्छा, CNG सुद्धा आहे, खूपच छान.
हा CNG पण 2,49,000 रुपये घेऊन
CNG गाडी होंडा सिटी फक्त 1,75,000त,
मला 2,99,000 रुपयामध्ये भेटेल. त्याच्यात पण मान सन्मान करू आपण. ही पण गाडी सिंगल ओनर आहे, टॉप मॉडेल आहे, हिला सनरूफ पण आहे.
1,75,000 डिझेल गाडी आहे. 2011ची गाडी CNG मध्ये 1,75,000.
हा
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे अजून एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुमच्या मागणी खातर आज आपण पुन्हा शूट करतोय राधे मोटर पनवेलमध्ये. स्टॉक बघू शकता आपल्याकडे 5 इको गाड्यांचा स्टॉक तुमच्यासाठी मी खास आणलेला आहे, कारण भरपूर मागणी येते इकोसाठी. इकोच नाही, आपल्याकडे स्विफ्ट डिझायर आहे, स्विफ्ट आहे, ओमनीसारखी गाडी आहे, अर्टिगा गाडी आहे, ब्रेझा गाडी आहे. सर्व स्टॉक आज आपण एवढ्यामध्ये कव्हर करणार आहोत. आणि राधे मोटरचे मालक आहेत आपले सर्वांचे लाडके ओनर आहेत आपले यशवंत सर.
नमस्कार नमस्कार सर्वांना नमस्कार. माझा गेल्या वेळेला पण आपण व्हिडिओ बनवला, चांगला प्रतिसाद भेटलेला होता.
ओके,
तर यावेळेस आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला 50 गाड्यांचा स्टॉक तुम्हाला दाखवणार आहे.
अच्छा,
तर व्हिडिओमध्येच सोडू नका, पूर्ण व्हिडिओ बघा.
बरोबर,
माझ्याकडे सगळ्या इको गाड्या आहेत, माझ्याकडे तवेरा गाड्या आहे, बोलेरो गाड्या आहे, इर्टिगा गाड्या आहे, वॅगनर गाडी आहे, होंडा सिटी आहे, सर्व प्रकारच्या गाड्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत.
ओके, अच्छा, चला,
तर व्हिडिओ पूर्ण पहा, मध्येच सोडू नका. जर मध्ये सोडाल तर पस्तावाल.
बरोबर, नक्कीच सर. यशवंत सर, आता अक्षय तृतीया वगैरे येते, चांगला मुहूर्त येतोय.
अक्षय तृतीयासाठी मी खास निगोशिएबल प्राइसमध्ये एकदम आपल्या बजेटमध्ये, मराठी माणसाच्या बजेटमध्ये मी देत आहे गाडी.
ओके, चला, धन्यवाद.
तर बजेटबद्दल तुम्ही काही शंकाच घेऊ नका, तुम्हाला मी बजेटमध्ये करून देईनच.
टेन्शन घ्यायची गरज नाहीये. चला, आणि लोन सुद्धा इथे उपलब्ध आहे, तर लोन सुद्धा करू शकता. इको पासून सुरू करूया सर पहिली गाडी.
हां, ही इको आहे 2019ची इको आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, पेट्रोल प्लस CNG.
अच्छा,
हिच्यामध्ये एअरबॅग आहे, 2 एअरबॅग आहेत, ABS आहे, न्यू ब्रँड टायर आहेत.
ओके, खूपच छान सर.
हां, तुम्हाला याच्यामध्ये काहीच करायची गरज नाही, ओनली टेक अँड ड्राईव्ह गाडी आहे.
ओके,
हिची गाडीची ऑफर आहे 4,99,000 रुपये घेऊन या. इको गाडी 2019ची सिंगल ओनर घेऊन जाऊ.
चला, 4,99,000 इको मिळते. 19ची गाडी, 5 सीटर CNG मध्ये गाडी आहे. पुढची इको सर.
ही 2014ची इको आहे, ही सेकंड ओनर गाडी आहे, कंपनी फिटेड CNG आहे.
ओके, अच्छा, खूपच छान.
हां, ही 2014ची सेकंड ओनर गाडी, कंपनी फिटेड CNG, 3.5 lakh रुपये घेऊन या. गाडी बजेटमध्ये आहे आपल्या, घेऊन जावा.
चला, फक्त 3.5 लाखात इको तुम्हाला मिळेल. 2014ची गाडी आहे, 5 सीटर CNG आहे.
5 सीटर CNG. ही 2016ची गाडी आहे, ही पण सेकंड ओनर आहे, ही पण कंपनी फिटेड CNG आहे.
तिसरी इको सर. ओके, अच्छा,
ही गाडी 3,75,000 रुपये घेऊन या, ही गाडी घेऊन जावा तुम्ही. इको 2016ची सेकंड ओनर, हां, कंपनी फिटेड CNG,
चला, 2016ची गाडी 3,75,000, सेकंड ओनर गाडी आहे, म्हणजे सर्व CNG आहेत.
सर्व CNG, एक पण विदाउट CNG नाही आहे.
चौथी इको सर.
ही गाडी आहे 2019ची, ही पण सेकंड ओनर गाडी आहे. ही गाडी 4,70,000 रुपये घेऊन या, गाडी तुम्ही 2019ची सेकंड ओनर गाडी घेऊन जावा तुम्ही, कंपनी फिटेड CNG.
ओके, चला, 4,70,000 2019ची गाडी,
2019ची गाडी, ती गाडी 19चीच आहे, पण एअरबॅग आहे, ABS आहे, दोन एअरबॅग ABS आहे आणि ती सिंगल ओनर आहे, ही सेकंड ओनर आहे गाडी.
पण ती फर्स्ट ओनर. ओके ओके. चला, सेकंड ओनर गाडी 2019ची घेऊन जावा 4,70,000त.
हो. हां,
चला, पाचवी इको आहे सर आपली.
ही 7 सीटर गाडी आहे, आउटसाईड फिटेड CNG आहे. 7 सीटर गाडी, सिंगल ओनर गाडी, 2019ची कमी चाललेली गाडी आहे.
ओके.
हां, ही पण गाडी तुम्ही 4,60,000 रुपये घेऊन या माझ्याकडे, इको 2019ची घेऊन जावा.
चला, फक्त 4,60,000 2019ची इको 7 सीटरमध्ये CNG मध्ये.
7 सीटरमध्ये CNG गाडी, आउटसाईड फिटेड CNG आहे.
चला मित्रांनो, पुढची 7 सीटर गाडी सगळ्यांना आवडणारी, मागणी असणारी अर्टिगा आहे S1 sir, काय गोष्ट आहे?
बरोबर. ही अर्टिगा 2014ची आहे, सिंगल ओनर गाडी आहे.
ओके.
हां, ही गाडी 5,90,000 रुपये घेऊन या, ही गाडी घेऊन जावा तुम्ही. 2014ची single owner, petrol CNG, company fitted CNG, Ertiga 2014 single owner, कमी चाललेली गाडी आहे.
चला, 14ची गाडी अर्टिगा CNG मध्ये घेऊन जावा सर, थोडासा मान सन्मान करून टाका याच्यामध्ये, होऊन जाईल ना?
नाही, ऑन टेबल आपण मान सन्मान करू. तुम्ही या गाडी बघा, इर्टिगा सारखी गाडी राहत पण नाही आपल्याकडे. तुमच्या व्हिडिओमध्ये इर्टिगा खूप सारे गेलेले, ही पण आपली इर्टिगा होती गेल्या वेळेला, हिचं पण आपण टोकन घेतलेलं, रिसिव्ह केलेलं आहे.
बरोबर. अच्छा, सोल्ड झाले म्हणजे.
ते आपण गाडीचं आपण टोकन रिसिव्ह केलेलं आहे.
चला, इथे 3 गाड्या होत्या अर्टिगा, दोन्ही सोल्ड झालेल्या आहेत, एकच उरली आहे 2014ची CNG Ertiga 5,90,000, किंमत निगोशिएबल असेल.
हां हां, बरोबर, ओके.
तवेरा आहे सर, तवेरा.
ही 2011ची तवेरा आहे, सिंगल ओनर गाडी आहे, कमी चाललेली गाडी आहे. 2011ची सिंगल ओनर तवेरा डिझेल, हां, 8 सीटर गाडी आहे.
ओके. अच्छा,
हां, ही गाडी तुम्हाला 2,90,000 रुपये घेऊन या, तवेरा गाडी घेऊन जावा तुम्ही.
चला, फक्त 2,90,000 तवेरा 2011ची गाडी, बोलेरो प्लस.
2011ची गाडी. ही पण गाडी आपल्या बोलेरो होती, पण आपल्या व्हिडिओ मार्फतच कस्टमर आलेला होता, आपण त्यांना सोल्ड आउट केलेली आहे गाडी,
अच्छा, ओके. चला, बोलेरो गाडी होती, सोल्ड आउट झाले.
सोल्ड आउट झाली.
इटिओस आहे, लिवा.
इटोस आहे, 2011ची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, 1 लाख किलोमीटर चाललेलं आहे, पेट्रोल प्लस CNG.
अच्छा, CNG सुद्धा आहे, खूपच छान.
हा, CNG पण 2,49,000 रुपये घेऊन या तुम्ही, ही गाडी घेऊन जावा.
चला
Etios 2011 single owner, petrol plus negotiable आहे, तुम्ही या माझ्याकडे, निगोसिएबल मी करून देईन तुम्हाला.
चला, निगोशिएबल किंमत आहे फक्त 2,49,000 CNG Toyota लिवा गाडी आहे, 11ची गाडी.
हां, 2010ची स्विफ्ट आहे, सिंगल ओनर गाडी आहे, प्युअर पेट्रोल गाडी आहे.
स्विफ्ट आहे सर, सगळ्यांची आवडती.
माझ्याकडे डिझेल पण गाडी मी आपल्याला दाखवणार आहे, पण ही पेट्रोल गाडी आहे 2010ची, 1,90,000 रुपये घेऊन या. 2010ची सिंगल ओनर पेट्रोल गाडी, 98,000 चाललेली गाडी, new brand tyre, well maintain गाडी.
चला
तुम्ही 1,90,000 रुपये घेऊन या, गाडी घेऊन जावा.
चला, फक्त 1,90,000 स्विफ्ट आहे, 2010ची गाडी असणार आहे, VXI model, Honda City sir, old shape
VXI model आहे, टॉप मॉडेल आहे. Honda City 2008ची आहे, याचा ग्रीन टॅक्स पासिंग 2028 पर्यंत आहे.
केलेलं आहे, म्हणजे टेन्शन नाही.
हा, केलेलं आहे सर्व. 1,75,000 रुपये घेऊन या, होंडा सिटी घेऊन जावा तुम्ही, पेट्रोल प्लस CNG, CNG पण आहे.
चला, अच्छा, CNG सुद्धा आहे, खूपच छान CNG गाडी आहे होंडा सिटी फक्त 1,75,000त.
हां, सेलेरो 2016ची आहे, सिंगल ओनर गाडी आहे.
सेलेरिओ सर. ओके.
हा, सॉरी, 3,85,000 रुपये घेऊन या. 2016ची गाडी, नॉन निगोसिएबल. ह्याच्यात निगोसिएबल होणार नाही. 3,85,000 रुपये घेऊन या. कंपनी फिटेड CNG गाडी घेऊन जावा तुम्ही 2016ची.
चला, सेलेरो 2016ची 3,75,000त, कंपनी CNG, 3,85,000 किंमत आहे.
85,000. हा हा,
थोडंसं करून टाका सर निगोशिएबल.
निघा ऑन टेबल, मी थोडंफार इकडे तिकडे मान सन्मान करेन. तुम्ही या इकडेच.
चला, गाडीमध्ये थोडीशी किंमत कमी जास्त होऊन जाईल.
हां, या इकडे. हां, ही 2009ची आहे स्विफ्ट डिझायर.
स्विफ्ट डिझायर.
हां, हिची पण 1,99,000 रुपये आहे. प्युअर पेट्रोल गाडी आहे.
अच्छा, ओके,
हां, डिझायर आहे. लॉंग डिक्कीवाले गावा साईडला खूप चाललेली गाडी आहे.
बरोबर बरोबर, खूप चालते गाडी.
हां, तुम्ही कुठूनही या, तुम्ही 1,99,000 रुपये द्या, गाडी स्विफ्ट डिझायर घेऊन जावा.
चला, फक्त 1,99,000 स्विफ्ट डिझायर, 2009ची गाडी आहे. गाडी वेल मेंटेन आहे, काही काम नाही गाडीमध्ये.
वेल मेंटेन, काहीच काम नाही गाडी.
स्विफ्ट आहे,
ब्लॅक ब्युटी जिला म्हटलं जातं, स्विफ्ट आहे. ही पण गाडी खूप चाललेली आहे मार्केटमध्ये. VXI टॉप मॉडेल आहे आणि नवीन व्हर्जनमध्ये आहे.
बरोबर. अच्छा,
2013ची सिंगल ओनर गाडी, कमी चाललेली गाडी.
ओके.
3,49,000 रुपये घेऊन या आणि ही गाडी तुम्ही ब्लॅक ब्युटी जिला बोललं जातं ते घेऊन जावा. पेट्रोल प्लस पेट्रोल गाडी आहे, VXI top model, नवीन व्हर्जनमध्ये, सिंगल ओनर गाडी,
चला, 2013ची स्विफ्ट आहे. 2013ची स्विफ्ट 3,49,000.
3,49,000 रुपये.
अजून एक स्विफ्ट व्हाईट कलर.
ही 2013ची सिंगल ओनर गाडी आहे. ही डिझेल गाडी आहे, VDI top model VDI.
अच्छा, डिझेल गाडी आहे, खूपच छान.
हा, ही पण गाडी कमी चाललेली आहे. हा, हिची गाडी तुम्ही 4 लाख रुपये घेऊन या, गाडी VDI गाडी घेऊन जावा तुम्ही.
ओके, चला
4 लाख रुपयामध्ये मी VDI गाडी देतोय, 2013ची सिंगल ओनर गाडी.
मित्रांनो, 2013ची स्विफ्ट आहे, डिझेलमध्ये फक्त 3,99,000त घेऊन जावा. वॅगनर आहे सर.
ही वॅगनर आहे 2013ची, कंपनी फिटेड CNG गाडी आहे.
ओके, खूपच छान.
हा, ही खूपच छान गाडी आहे. न्यू ब्रँड टायर आहेत, इंटेरियर वगैरे खूप छान आहे.
बरोबर, ओके, बरोबर,
गावा साईडला खूप चालणारी गाडी, कमी बजेटमध्ये जास्त अवरेज देणारी गाडी, company Fitted CNG, WagonR LXI, 2013ची single owner गाडी.
exactly.
ही गाडी तुम्हाला 2,99,000 रुपयामध्ये भेटेल. त्याच्यात पण मान सन्मान करू आपण, निगोशिएबल करू, ऑन टेबल कमी जास्त करून देऊ.
चला, 13ची गाडी आहे, फक्त 2,99,000त CNG मध्ये.
CNG गाडी.
स्विफ्ट डिझायर आहे व्हाईट कलरमध्ये.
ही 2011ची गाडी आहे व्हाईट कलरमध्ये.
ओके, अजून पण डिझेल आहे, खूपच छान.
ही पण डिझेल गाडी आहे. हा, ही पण गाडी डिझेल आहे. स्विफ्ट डिझायर आहे, डिक्कीवाली गाडी आहे. डिक्कीमध्ये आपण सामान कोणत्याही प्रकारचं ठेवू शकता. गावा साईडला गाडी खूप चाललेली गाडी आहे.
बरोबर.
हा, ही पण गाडी तुम्हाला 2,99,000 रुपये घेऊन या. ही पण गाडी तुम्हाला डिझेलमध्ये स्विफ्ट डिझायर 2011ची सिंगल ओनर देतोय.
चला, 11ची डिझेलमध्ये गाडी आहे स्विफ्ट डिझायर 2,99,000त.
हा हा, बरोबर.
बरोबर सर. Honda City.
Honda city आहे, 2012ची गाडी आहे.
अच्छा
हा, ही पण गाडी सिंगल ओनर आहे. ही टॉप मॉडेल आहे. हिला सनरूफ पण आहे. हा, top and sunroof आहे, मॅगव्हील आहे.
अच्छा, top end model सनरूफमध्ये,
गाडीचं इंटेरियर खूप छान आहे.
खूपच छान.
हा, ही गाडी 3,49,000 रुपये घेऊन या.
ओके,
होंडा सिटी 2012ची प्युअर पेट्रोल गाडी, टॉप मॉडेल, सनरूफ विथ सनरूफवाली गाडी घेऊन जावा तुम्ही.
घेऊन जावा. चला, होंडा सिटी पाहिजे सनरूफमध्ये, बजेट कमी आहे, काळजी करू नका, फक्त 3.5 लाखाच्या आत होंडा सिटी देतोय. याच्यामध्ये पण मान सन्मान.
त्याच्यात पण मान सन्मान करू आपण, निगोशिएबल करू. ऑन टेबल बसा तुम्ही, मी कमी जास्त करून देईन.
चला सर, रेडी गो आहे सर डॅटसनची.
ही डसनची रेडिओ आहे, 2017ची गाडी आहे.
अच्छा, 17ची.
सिंगल ओनर गाडी आहे, फक्त 20,000 किलोमीटर चाललेली ओरिजिनल गाडी आहे.
खूपच छान सर.
हां, ही गाडी तुम्हाला 2,25,000 रुपये घेऊन या. 2017ची रेडिगो डस्टन गाडी तुम्ही घेऊन जावा.
चला, फक्त 2.25 लाख, 2.25 लाखात 2017ची गाडी आहे, डॅटसन गो रेडी गो.
हां, खूप छान गाडी, प्युअर पेट्रोल गाडी आहे. हां, डॅटसन रेडिगो. हां,
चला सर, फोर्ड फिगो आहे आपली, काय माहिती आहे?
ही फोर्ड फिगो आहे, डिझेल गाडी आहे, 2012ची सिंगल ओनर गाडी आहे. ही पण कमी चाललेली गाडी आहे, सेकंड टॉप मॉडेल गाडी आहे.
अच्छा, ओके.
डिझेल गाडी फोर्ड फिगो 2012ची 1,75,000 रुपये घेऊन या. डिझेल गाडी 2012ची फोर्ड फिगो घेऊन जावा.
चला, फक्त 1,75,000, डिझेल गाडी आहे, फोर्ड फिगो.
हां,
ओमनी आहे सर, सगळ्यांची आवडती गाडी.
ओमनी आहे, सगळ्यांची आवडती ओमनी, गावासाईडला खूप चाललेली गाडी आहे.
खूपच छान सर.
महाराष्ट्रभरातून फोन आपल्याला येणार आहे ओमनीसाठी.
बरोबर.
1,75,000 रुपये फक्त घेऊन या, ओमनी घेऊन जावा.
अच्छा
2011ची पेट्रोल प्लस CNG, CNG पण लावलेला आहे गाडीला.
अच्छा, CNG सुद्धा लावलाय. चला, म्हणजे काही टेन्शन नाही.
हां, खूप छान गाडी आहे, या सेल्फ मारा, गाडी घेऊन जावा.
चला, 2011ची गाडी CNG मध्ये 1,75,000.
हां, ती अजून एक स्विफ्ट डिझायर आहे, ही पेट्रोलमध्ये गाडी आहे. आपण ती बघाशी दाखवलेली 2011ची, ती डिझेलमध्ये गाडी आहे, ही पेट्रोलमध्ये VXI model आहे, टॉप मॉडेल गाडी आहे.
ओके. अच्छा,
ही पण 2013ची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, 68,000 फक्त किलोमीटर चाललेली गाडी आहे, VXI गाडी आहे.
ओके. अच्छा,
हां, ही गाडी तुम्ही 3,99,000 रुपये घेऊन या, ही पण गाडी घेऊन जावा, 2013ची गाडी,
चला, 3,99,000, 2013ची स्विफ्ट डिझायर आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे.
प्युअर पेट्रोल गाडी. हां,
विटारा ब्रेझा आहे sir, white colour.
Brezza ZD आहे, हां, टॉप मॉडेल डिझेल गाडी आहे, टॉप मॉडेल गाडी आहे, 2017ची सिंगल ओनर गाडी, 1 लाख किलोमीटर ओरिजिनल चाललेली आहे, ॲडव्होकेटनं यूज केलेली गाडी आहे, ॲडव्होकेटची गाडी आहे.
अच्छा, टॉप डिझेल गाडी आहे. खूपच छान सर. ओके, म्हणजे वेल मेंटेन असणार.
हां, VIP नंबर आहे, 0202 नंबर आहे, VIP number आहे गाडीचा.
ओके, व्हेरी गुड सर.
हां, इंटेरियर वगैरे खूप छान आहे. 7,75,000 रुपये घेऊन या फक्त. ब्रिझा ZDI top model single owner गाडी घेऊन जावा तुम्ही, त्याच्यात पण मी मान सन्मान करून देईल तुम्हाला.
चला, डिझेल इंजिन. चला, मान सन्मान होईल. डिझेल इंजिनमध्ये ब्रेझा आहे आपल्याकडे, 2017ची गाडी 7,75,000 मिळते, किंमत निगोशिएबल असेल.
ओके. हां,
चला या सर, या व्हिडिओची शेवटची गाडी सेलेरिओ व्हाईट कलरमध्ये, काय गोष्ट?
ही सेलेरिओ 2015ची, मी तुम्हाला याच्यापूर्वी दाखवलेली 2016ची गाडी होती.
ओके.
16ची पण आहे, 15ची पण आहे आपल्याकडे, दोन्ही गाड्या सेमच आहेत.
अच्छा, दोन्ही गाड्या CNG मध्ये आहेत.
हां, कंपनी फिटेड CNG गाडी. ह्या गाडीला 2015च्या गाडीला न्यू ब्रँड चारी पण टायर आहेत, न्यू ब्रँड सीट कव्हर आहेत.
खूपच छान सर. ओके,
हां, व्हाईट कलर आहे, VIP number आहे, MH 46मध्ये गाडी आहे, VIP number आहे, पनवेल पासिंग आहे.
पनवेल पासिंग आहे.
तुम्ही या, ही गाडी 3,75,000 रुपये घेऊन या, petrol plus CNG company fitted गाडी घेऊन जावा तुम्ही.
चला, 2015ची सेलेरो कंपनी CNG 3,75,000 घेऊन जावा, थोडंसं मान सन्मान होऊन जाईल.
ओके, मान सन्मान पण करू, नक्की करू.
चला तर हा
आणि मला सगळ्यांना सांगायचं वाटतं की तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कुठूनही या, तुम्ही माझ्याकडे माझ्यावर विश्वास ठेवून या. मी मराठी माणूस आहे, फसवणार नाही. गाडी नॉन ॲक्सिडेंटल तुम्हाला देणार, 200% माझ्याकडे नॉन ॲक्सिडेंटलच गाड्या राहणार तुमच्याकडं.
ओके,
हां, प्रश्न राहिला गाडी, तुम्ही या, मॅकॅनिकल घेऊन या, चेक करा, गाडी घेऊन जावा, भरोसा ठेवा, काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर.
गाडी तुम्हाला वाजवी दरामध्ये फक्त राधे मोटर पनवेलमध्येच भेटणार.
चला, हीच खासियत आहे इकडची. त्याचबरोबर इकडे लोन सुविधा सुद्धा आहे, फक्त 40 ते 40-50 हजार रुपये आणू शकतो.
हा, माझ्याकडे लोन सुविधा पण आहे. तुम्हाला तुमचा डिपेंड तुमचं बँक स्टेटमेंट कसं आहे, तुमचं सिबिल कसं आहे, त्याच्यावरती मी तुम्हाला अमाऊंट सांगेल किती भरावं लागेल म्हणून. हां, गव्हर्नमेंट सर्वंट असेल तर त्याला 50,000 रुपयामध्ये कोणतीही गाडी घेऊन जावा, गव्हर्नमेंट सर्वंटला 50,000 रुपयामध्ये गाडी भेटेल.
बरोबर. चला, तरी सर या सर्व सुविधा आणि या सर्व स्टॉक तुम्हाला Radhe Motors Panvel या ठिकाणी मिळून जातो. कोणती गाडी आवडली तर लगेच फोन करा. इकडचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. तर मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सर, यशवंत सर.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, जय महाराष्ट्र.